मित्रांनो, आजकाल सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी काही लोक काहीही तर करायला तयार आहेत. सध्या पावसाळा सुरू आहे. अनेक ठिकाणी नद्या, धबधबे ओसंडून वाहत आहेत. अशा ठिकाणी रील बनवण्याचा ऊत आला आहे. मात्र एका 22 वर्षीय यूट्यूबरला धबधब्यावर रील बनवणे जीवावर बेतले आहे. व्हिडिओ शूट करताना पाण्याचा प्रवाह अचानक वाढला आणि हा तरुण एका झटक्यात वाहून गेला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. ही घटना ओडिशा राज्यातील कोरापूट जिल्ह्यातील दुदुमा धबधब्यावर घडली आहे. गंजम जिल्ह्यातील रहिवासी यूट्यूबर सागर टुडू एका मित्रासोबत धबधब्यावर व्हिडिओ शूट करण्यासाठी गेला होता. दोघेही ड्रोन कॅमेऱ्याने सुंदर दृश्य टिपत होते. दरम्यान सागरने एका मोठ्या दगडावर उभे राहून व्हिडिओ शूट करण्यास सुरुवात केली. यानंतर माचकुंड धरणातून अचानक पाणी सोडल्यामुळे धबधब्यातील पाण्याचा प्रवाह वाढला आणि सागर डोळ्यांसमोर त्यात वाहून गेला. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की प्रवाह इतका जोरदार होता की यूट्यूबरला सावरण्याची संधीही मिळाली नाही. तो काही क्षणातच पाण्याच्या जोरदार प्रवाहातून वाहून गेला. या दरम्यान त्याचे मित्र, तिथे उपस्थित असलेले इतर लोक त्याला वाचवण्यासाठी आरडाओरड करत राहिले, परंतु पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की कोणीही त्याच्याजवळ जाण्याची हिंमत करू शकले नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ विप्रबुद्धी एक्स या हँडलवरून शेअर करण्यात आला असून हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून नेटिझन्स विविध comment करत आहेत. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अग्निशामक दलाची टीम घटनास्थळी पोहोचली आहे. सध्या बचाव कार्य सुरू आहे. यूट्यूबरचा अद्याप कोणताही सुगावा लागलेला नाही आहे. यावरती भरभरून अशा कमेंट्सही आलेल्या आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, "अतिशहाणपणा नडला." तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, "इथे माहिती होतं की धबधब्याचं पाणी केव्हाही वाढू शकतं, तर अशी जोखीम का घेतली?" मित्रांनो, आपल्याला ही विनंती आहे, कोणीही अशा धबधब्याजवळ जाऊन अशा प्रकारे व्हिडिओ शूट करू नका. जीवन अनमोल आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.